PS storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या अंतिम भागाला. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग अंतिम 30वा, लेखिका Prachi Sule. करायला गेलो एक आणि झाले भलतेच अशी मानिनीची अवस्था झाली. चेहरा झाकून रडण्यापलीकडे तिच्या हाती काहीच नव्हते. झाल्या प्रकाराने अबीर नर्वस झाला. अबीर चल चहा घेऊया, बोलू मग घरी जाऊ, अभिजित बोलला. अबीरने होकार भरला. दोघे एका चांगल्या हॉटेलमध्ये आले. दादा, मला सर्जेरावांसमोर मानिनीला असे बोलायचे नव्हते, पण आबांना ती चुकीचं बोलली, मग कसं गप्प बसू सांग? तिने मला गृहीत धरले की मी शांत संयमी आहे तर ऐकून घेईन. अबीर, तू काहीही चुकीचे केले नाहीस. मी असतो तर असेच वागले असतो. मलाही राग आला होताच की. दादा, हे सगळं झाले. देविकाशी मला लग्न करायचे आहे. घाई नाही, पण आबांना याबाबत सांगायला हवे. तिने तिच्या वडिलांना सांगितले आणि त्यांनी होकारही दिलाय, अबीर बोलला. वाह, हे तर मस्तच झाले. आता आपल्याला आबांना सांगावं लागणार फक्त. दादा, सांगावं लागणार म्हणजे काय? अरे आबांना काहीच माहिती नाहीये, म्हणजे त्यांना सारं सारं पहिल्यापासून काय झालं ते सांगावं लागणार आहे. देविका घरातून पळाली ते, देविका आता माझ्या आयुष्यात आहे ते, आणि मानिनीचं काय, तिच्याही बाबतीत सांगावं लागणारच ना. हे सगळं आबा कसं घेतील काही समजतच नाहीये, अबीर खूप उदास होत बोलला. अबीर, का उदास होतोयस? अरे आता सगळं चांगलंच होणार बघ. आणि आबांना सांगायचे म्हणशील तर त्याची जबाबदारी माझी. मी आज रात्री नंदाला घेऊन त्यांच्याशी आणि आईशी सगळं सविस्तर बोलणार. त्यांचा होकार घेणारच. मोठा भाऊ आहे मी तुझा, काळजी मलाही आहेच की. एक सांगू, आबांनी चुकूनही कधी कोणावर अन्याय केला नाही तर स्वतःच्या मुलांवर कसा होऊ देतील? नको काळजी करू, सगळं व्यवस्थित होईल. मग शेवटच्या राहिलेल्या बॉलवर पण आपणच सिक्सर मारणार, अभिजित हसत बोलला. दादा, तू म्हणजे भक्कम आधार आहेस बघ माझा. मला खात्री आहे तू नक्कीच जिंकणार. दोघांनी चहा घेतला व घरी निघाले. अबीर खूप सावरला होता. रात्रीचे जेवण झाली की आबा थोडा वेळ झोपाळ्यावर बसून छोट्या सईशी खेळत, मग त्यांच्या खोलीत निघून जात. आजही जेवल्यावर ते सईबरोबर खेळले व त्यांच्या खोलीत गेले. आई नंदाला मदत करत होती. अभिजितनी आल्यावर नंदाला थोडी कल्पना दिली. हे ऐकून तिलाही धक्का बसला होता. ती अभिजितबरोबर आबांशी बोलायला जाणार होती. आईने नंदाला आवश्यक त्या सूचना दिल्या व तिच्या खोलीत जायला निघाली. नंदा, आई गेली का? हो, आत्ताच गेल्या. मी आले 5 मिनिटात. सईला भाऊजींकडे ठेवते, नाहीतर ती बोलू देणार नाही. ठीक आहे, ये तू. मी ठेवून आलो सईला अबीरकडे, अभिजित बोलला. 5 मिनिटांनी अभिजितने आबांच्या खोलीच्या दारावर टकटक केली. या, आबांनी आवाज दिला. दारात अभिजित आणि नंदा दोघांना एकदम पाहून त्यांना आणि आईला आश्चर्य वाटलेच. अरे याला काय म्हणायचं, म्या बाहेर होतो तेव्हा काय बोलला नाहीस आणि एकदम जोड्यानं आलात. पण बरं झालं ते आलात ते. असं निवांतपणे आईबापाशी बोलायला आता पोरांना येळ कुठं असतो. या या पोरांनो, बसा, आबा हसत बोलले. अभिजित नंदा त्यांच्यासमोर सोफ्यावर बसले. आबा, आई, तुमच्याशी थोडं बोलायचं आहे, अभिजित म्हणाला. मला समजलंय तू बोलायलाच आलायस ते. अरे बोल की, बापाशीच बोलायचं आहे ना, आबा बोलले. अभिजितला माहीत होते आबांना घुमवून फिरवून बोललेलं आवडत नसे.
जे काय आहे ते स्पष्ट बोललो तर सांगणं सोयीचे जाईल. अभिजीतने मग सुरुवात केली. देविका तिच्या घरातून काय कारणासाठी पळाली, मग अबीरच्या टेम्पोत चढली. एकटी मुलगी म्हणून तिला कुठेही उतरवू न देता अबीरने तिला मदत केली. घरी आलेला सितारा सिंग हा पुरुष नसून देविकाच होती. तरीही अबीरने घराण्याचा आब मर्यादा राखली. जितूला घरी बोलावून तो दुसऱ्या खोलीत राहत होता, जेणेकरून देविका एकटी रूममध्ये राहू शकेल. देविकाच्या काकाने आणि तिच्या चुलत भावाने केलेला तिला जीवे मारण्याचा षडयंत्र, त्यातूनही अबीरने जीवाची बाजी लावत तिला वाचवले. पुढे देविकाला सुखरूप घरी पोहोचवले. देविका किती श्रीमंत आहे हेही सांगितले. तिच्या बाबांची पोलीस मुख्यालयात भेट झाली. तिथपासून ते तिच्या बाबांनी त्यांना खास देविकाच्या बर्थडे पार्टीचे आणि सावकार इंडस्ट्रीजची सर्वेसर्वा करण्याची अनाउन्समेंट पार्टीचे दिलेले आमंत्रण तिथपर्यंत सारं काही सांगितले. आणि अबीर व देविका एकमेकांना आवडू लागले. तरीही त्यांनी कुठल्याच मर्यादा सोडल्या नाही की चुकीचे वागले नाहीत. देविका अतिशय चांगली, प्रेमळ, दुसऱ्यांना जपणारी मुलगी आहे. अगदी आपल्या अबीरच्या स्वभावाची. देविका श्रीमंत असली तरी तिला अजिबात घमेंड नाहीये की मोठेपणा. खूप निर्मळ मनाची आहे. आबा, मी मोठा म्हणून तुमच्याकडे आलोय अबीरबद्दल सांगायला. तरी तुम्ही म्हणाल तसे. अबीर तुमच्या शब्दाच्या बाहेर नाहीये. मला माहिती आहे तुमच्याकडून कोणावरही अन्याय होणार नाही. मग त्याने मानिनीचा विषय काढला. तिने तिचे मनसुबे काय होते हे सांगितले. अबीर यातून वाचला आणि तरीही मानिनीच्या आईवडिलांचा मान ठेवून त्याने ते प्रकरण व्यवस्थित हाताळले. इतकं सारं बोलून अभिजित गप्प बसला. नंदाने एकदा त्याच्याकडे पाहिले आणि आबांकडे पाहिले. थोडा वेळ स्तब्ध शांतता दाटून राहिली. कोणीच काही बोलले नाही. ती चुप्पी आबांनी तोडली. जरा अभिला पाणी द्या. एवढं बोलून घसा सुकला असेल त्याचा. आबा आईकडे बघत बोलले. आईने लगेच तांब्यातलं पाणी पेल्यात घेतले व अभिजितला दिले. त्याला खरंच पाण्याची गरज होती. पटकन तो पाणी प्याला. थोडा ठसका लागला. हळू बाळा, आईने पाठीवर मायेने हात फिरवत बोलली. अभिचे डोळे भरून आले. त्याने आबांकडे पाहिले. आबा त्याच्याकडेच बघत होते. चला उठा, आबा उठत बोलले. दोघांना कळेना की काय झाले. ते मुकाट्याने उभे राहिले. या बाहेर, आबा दाराजवळ जात बोलले. आई, अभिजित आणि नंदा त्यांच्या मागे गेले. नंदा जा, अबीरला बोलावून आण, आबा म्हणाले. नंदा तर धावतच अबीरच्या रूमकडे गेली. ती अबीरला घेऊन आली. त्याच्या कडेवर सई होती, जी त्याला घट्ट बिलगली होती. अर्धवट झोपेत होती. नंदाने हळूच तिला स्वतःकडे घेतले. अभिजित, अबीर, नंदा आता आबा काय बोलणार की काय ओरडणार हे न समजून गप्प होते. आबा आळीपाळीने तिघांकडे बघत होते आणि त्या शांततेला मोठा तडा गेला. आबांच्या गडगडाटी हसण्याने ती जागा व्यापून गेली. आईही गालात हसत होती, पण हे तिघे फक्त बघण्याचं काम करत राहिले. माझ्या मुलांनो या, असे माझ्या जवळ या पटकन, आबा त्यांचे दोन्ही हात लांब करत बोलले. क्षणाचाही विलंब न लावता अभिजित आणि अबीर त्यांच्याकडे धावले आणि त्यांना मिठीत घेतले. आबांनी दोघांना कडकडून मिठी मारली. अबीर व अभिजित मूक रडत होते. थोडा वेळ ते तसेच राहिले, मग मिठीतून बाजूला झाले. आबांचे डोळे अश्रूंनी भरले होते. सारे तिथे बसले.
कोण म्हणतं रामराज गेलंय? माझा राम अन भरत माझ्यासमोर हाईत. आबा प्रेमाने बघत बोलले. अभि, तू त्या देविकाचं सांगितलंस तिथपर मला काय बी माहीत नव्हतं. पर आपला मुलगा चुकीचं वागणार नाय हे मला माहीत व्हतं. त्याला अबीरने ठेच लावली नाय. आता मानिनीचं बोललास तवा ते मला आधीच माहीत झालं व्हतं. आबा बोलले. काय? आबा, तुम्हाला कसं माहीत पडलं? अभिजीतने विचारले. मला सर्जेरावांचा फोन आला होता. त्यांच्या मुलीने काय माती खाल्ली, काय चूक केली ती समदं बेजवार सांगितलं. आणि हेही सांगितलं की अबीर कसा वागला. त्याने त्यांचं मन जिंकलं. खूप आशीर्वाद देत होते. जर याच्यासारखा जावई मिळाला असता तर नशीब होतं. पण मुलीला अवदसा सुचली आणि वाईट करायला गेली. उद्या परवा ती कायमची इथून जाणार आहे. आबा बोलले. जाणार म्हणजे कुठे आबा? अबीरने विचारले. ती कायमची तिच्या आत्याकडं इंग्लंडला जाते. सर्जेराव तिला पाठवत आहेत. आबांनी सारं सांगितले. अभिजीत, अबीर, उद्या एक महत्त्वाचं काम करायचे. आमचा निरोप देविका आणि तिच्या वडिलांना द्या की आम्हासनी त्यांना भेटायचं आहे. लग्नाची काय घाई नाही, ते पुढच्या वर्षी बघू. पण आम्हासनी आमच्या होणाऱ्या सुनेला बघायचं आहे. तिच्याशी बोलायचं आहे. एवढी धाडसाची सून मिळते, तिचं कौतिक तर करायला पाहिजेल ना? आबा हसत बोलले. आबा, असं म्हणत अबीर पुन्हा त्यांच्या गळ्यात पडला. आबा प्रेमाने त्याला थोपटत राहिले. दुसऱ्या दिवशी ही अति गोड न्यूज अबीरने देविकाला दिली. तिच्या तर आनंदाला उधाण आले. तिने अबीरचे आबा काय बोलले ते सावकारांना सांगितले. तेही खुश झाले. देवी, चांगल्या कामाला उशीर नको. आपण आजच संध्याकाळी त्यांच्या घरी जाऊया. तसा निरोप अबीरला दे. आता ऑफिसला निघू? सावकार बोलले. येस बाबा, आत्ता सांगते, ती म्हणाली. संध्याकाळी सावकारांची आलिशान कार पाटील अंगणात आली. भोलाही बरोबर होता. त्यांचं स्वागत करायला स्वतः आबा, आई, नंदा, अभिजीत उभे होते. सावकार कोण आहेत हे आबांना माहीत होते. नमस्कार आबा. गाडीतून उतरल्यावर सावकारांनी लगेच हात जोडले. सावकार साहेब, तुमचं स्वागत आहे. या या. त्यांच्या जोडलेल्या हातावर हात ठेवत आबा बोलले. सारे आत दिवाणखान्यात आले. अबीरचे सारखं लक्ष देविकाकडे जात होते. इतकी सुंदर दिसत होती की तिच्याकडे बघतच राहावे. आबा आईने देविकाला पाहिले. एवढ्या नाजूक मुलीवर तो वाईट प्रसंग आला याचं त्यांना खूप वाईट वाटले. नोकराने पाणी आणून ठेवले. सर्वांच्या ओळखी झाल्या. सावकारांनी भोलाची ओळख त्यांचा घरचा सदस्य म्हणून करून दिली. सावकार साहेब, तुम्ही खुद्द आमच्या घरी आलात, आमचं भाग्य म्हणायचं. मला समदं माहीत आहे. देविकाला किती त्रास झालाय तो, आणि आमच्या अबीरने त्याच्या प्रेमाची कबुलीही दिली आहे. सरळ सांगतो, आम्हासनी तुमची मुलगी पसंत आहे. आबा बोलले. आबा, माझ्या मनातलं बोललात बघा. मलाही तुमचा मुलगा अबीर आवडला आहे. कायम दुसऱ्याच्या आनंदाचा विचार करणारा मुलगा कोणाला दुःख देऊ शकत नाही. माझीही या सोयरिकीला हा आहे. सावकार म्हणाले. याबरोबर साऱ्यांनी टाळ्या वाजवल्या. त्या टाळ्यात अजून एकाची भर पडली. दारातून जितू हसत टाळ्या वाजवत येत होता. अभिने त्याला पाहिले आणि धावत जाऊन त्याला मिठी मारली. वा रे, एवढा मोठा कार्यक्रम आणि दोस्ताला विसरलास का? जितू बोलला. नाही रे, असं नको बोलूस. तू तर माझ्या हृदयाजवळ आहेस. माफ कर, चूक झाली. अबीर वरमून बोलला. मस्ती केली रे, जितू हसत म्हणाला.
सावकारसाहेब, हा मनाला परका हाय, पर आमचा तिसरा मुलगाच समजा. जितूकडे पाहत आबा बोलले. जितूकडे पाहून देविका गोड हसली. नंदा आणि आई खूप सारे खाण्याचे पदार्थ घेऊन आल्या. त्यांना चहा दिला. सारे गप्पा करत खाणं करत होते. तिथे असलेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद फुलला होता. सावकारसाहेब, मला माहितीये देविका तुमची एकुलती एक लेक आहे अन गगनाला भिडेल असा तुमचा कारोबार हाय. तुम्ही स्वतः अबीरला सांगणार नाहीत तुमचा कारोबार बघायला, कारण तसं केलं तर अबीरला घर जावई केल्यासारखं वाटेल, ते तुम्हालाही आवडणार नाही. पण जसा अबीर आमचा कारभार बघतो तसा तो तुम्हाला मदत करेल, तुमच्या देविकाला मदत करेल. माझी अजिबात ना नसणार. आबा बोलले. खरंच आबा, असं होईल? आणि आमचा एवढा विचार केला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. सावकार हात जोडत बोलले. आबा उठले. त्यांनी सावकारांना मिठी मारली. ठरलं तर पुढच्या वर्षी तुम्हासनी जावई आणि आम्हाला सून येणार हे पक्कं झालं. पेढा सावकारांना भरवत आबा बोलले. भोला आपल्या साहेबांच्या आणि देविका बेबीच्या आयुष्यात आलेला आनंद बघून खुश झाला. तोही त्यांच्या घरातला सदस्य तर होता. खाताना देविकाच्या ड्रेसवर काहीतरी सांडले. भाऊजी जा, तिला वॉशरूम दाखवा. नंदा मुद्दाम बोलली. अबीर देविकाला किचनमध्ये किचनच्या मागे असलेल्या वॉशरूमजवळ घेऊन गेला. देविकाने ड्रेस साफ केला. ती जायला वळणार तोच अबीरने तिचा हात घट्ट पकडला व स्वतःकडे खेचले. ती सरळ त्याच्या मिठीत विसावली. मग देविका मॅडम काय म्हणताय? अबीर गालात हसत बोलला. अबीरच्या भुऱ्या गहिऱ्या डोळ्यात देविका हरवून गेली. तिने त्याला घट्ट मिठी मारली. हे स्वप्न नाही आहे ना? तिने विचारले. चिमटा काढू का? असं बोलून अबीरने तिचे गाल खेचले. अय्यो, दुखलं ना? गाल चोळत देविका खोटं खोटं रुसली. मग राग दूर करतो, थांब. आणि अबीरने तिच्या गालावर ओठ टेकवले. देविका लाजली आणि स्वतःला सोडवून घेत बोलली, आपण की नाही घरात आहोत आणि सगळी मोठी माणसे बघतायत, चला. ती म्हणाली. अबीरने लगेच मिठी सोडली. तशी देविका खळखळून हसू लागली. तिच्या त्या निखळ हास्यात अबीरने स्वतःचं हास्य मिसळले. तो तिच्या हास्यात त्याचं भावी आयुष्य बघत होता. त्यांच्या आयुष्यात आलेली सारी संकटे दूर झाली. ते एकमेकांचे झाले. सावकारांना प्रेमळ मुलगा मिळाला तर नंदाला सखी मिळाली. आई आबांना मनासारखी सून मिळाली. सुख सुख म्हणतात ते हेच ना? चांगल्या आयुष्यासाठी अजून काय हवे? शुभमंगल सावधान, भटजीने जोरात म्हटले आणि या शेवटच्या मंगलाष्टकावर अबीर व देविका तांदुळाचा वर्षाव झाला व मधला पडदा दूर झाला. अबीरने समोर पाहिले. देविका खाली मान घालून उभी होती. नवरीच्या वेशात ती अप्रतिम दिसत होती. खाली बघत असली तरी तिच्या कपाळावरची चंद्रकोर उठून दिसत होती. डोळ्यांवरच्या पापण्या जणू तिच्या रक्षकच होत्या. आता एकमेकांना हार घाला, भटजी बोलले. अबीरने देविकाच्या गळ्यात हार घातला. देविका तर बिचारी लाजून पुतळा बनली. इतकी सारी माणसे आजूबाजूला होती की तिला काही सुचतच नव्हते. नवरीने हार घालावा, बिचाऱ्या भटजींनाच घाई झालेली.
नंदा देविकाच्या कानाजवळ कुजबुजली. देविका, हार घाल पटकन, नाहीतर अबीर पळून जाईल हं. हे ऐकताच देविकाने पटकन अबीरच्या गळ्यात हार घातला. तिची उडालेली भंबेरी पाहून सारे हसायला लागले. मुहूर्तानंतरच्या साऱ्या विधी पार पडल्या. देविकाचे डोळे सारखे तिच्या बाबांच्या काळजीने भरून येत होते. अश्रू ओघळू नये म्हणून ती प्रयत्न करत होती. अबीरने तिच्याकडे पाहिलं. देविका दुःखी आहे त्याने जाणलं. देविका, don't be upset. मी कायम तुझ्याबरोबर आहे आणि बाबांचीही काळजी घेईन, तो तिच्या कानात हळूच बोलला. इथे देवीला आभाळ ठेंगणं झालेलं. किती प्रेमळ आहे हा, सर्वांची काळजी घेतो. अबीरवरचं प्रेम तिचं आणखी डबल झालं. मनातून ती सुखावली. जेवणं झाली आणि निरोपाची घडी आली. देविका सावकारांच्या गळ्यात पडून खूप रडत होती. तिला त्यांना सोडून दूर राहणं जमतच नव्हतं. कशीबशी नंदाने तिची समजूत काढली. आबाने सावकारांना मिठी मारली. सगळीकडे आनंद होता. त्या सजवलेल्या कारमध्ये नंदा, अबीर आणि देविका मागे बसले. अभिजित आणि ड्रायव्हर पुढे बसले. नंदा मागे बसून दोघांची सारखी मस्करी करत होती. पाटील बंगला आला. आबा, आई त्यांच्या स्वागताला हजर होते. तिचा गृहप्रवेश झाला. तांदूळ भरलेलं माप देविकाने दाराच्या उंबऱ्यापुढे ठेवलं होतं. पुढे कुंकवाच्या पाण्याची परात ठेवली. सुनबाई, माप ओलांडून आत ये, अबीरची आई म्हणाली. ओवी तिच्या कडेवर होती. देविकाने अबीरकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात खूप आनंद होता. उजवा पाय पुढे करत देवीने माप पुढे ढकलले, पण पुढे जाताना त्या सांडलेल्या तांदळावर पाय पडणार नाही याची काळजी तिने घेतली. आता या कुंकवाच्या पाण्यात पाय ठेव आणि एक एक पाऊल पुढे टाक, नंदाने सांगितले. तो तर एक टास्क होता. हेवी साडी, त्यात एक पाय परातीत, एक पाय बाहेर ठेवून उभं राहायचं म्हणजे कसरतच होती. देविका त्या परातीकडे पाहतच होती की तिच्या हाताला एक उबदार स्पर्श झाला. तिने चमकून पाहिले. अबीरने तिचा हात धरला होता. मी तुला सांभाळेन, तू एक पाय टाक, अबीर मंद हसत बोलला. त्याच्या आधाराने देविकाने त्या घरात तिची लक्ष्मीची पावले उमटवली. दोघांनी देवाचे दर्शन घेतले. देविका, आजची रात्र वेगळं झोपावं लागेल हां. उद्या पूजा झाली की तुझ्या हक्काच्या बेडरूममध्ये जा, नंदा तिला डोळा मारत बोलली. बिना आईची ना बहीण होती. सावकारांचं तिचं सर्वस्व होतं. काकींनी तर वैऱ्यांनी लाजावं असं कृत्य केलं होतं. पण इथे अबीर लाख स्वभावाचा. आई, आबा, अभिजित दादा, नंदावहिनी किती प्रेमाने करतात, प्रेम देतात. तिला तिच्या सुखाचा हेवा वाटला. डोळे परत भरू लागलेले, पण आता रडायचे नाही, साऱ्यांना सुख द्यायचे तिने ठरवले. बाहेर पडणारा पांढरा शुभ्र बर्फ देविका खिडकीत उभी राहून हातावर झेलत होती. थंडगार वातावरणाने सारखी रोमांचित होत होती. मनालीचा सुंदर मनोवेधक देखावा ती मंत्रमुग्ध होऊन पाहत होती. तोच तिला पाठीमागून मिठी पडली आणि तिच्या पोटात गोळा उठला. हृदय जोरात धडकू लागलं. अबीरने पुढे होऊन तिच्या खांद्यावर त्याची हनुवटी ठेवली व लगेच तिच्या गालावर किस केली. देविकाची पुरती कुल्फी झाली. तिचा चेहरा ब्लश ब्लश होत होता. अबीरने तिला त्याच्याकडे वळवलं. देविका लाजून खाली पाहत होती. नजर वर करायची सुद्धा हिंमत नव्हती.
तुम्ही मुली किती लाजता गं, अबीर हसत बोलला. तिने हळूच वर पाहिले. हाय रे! त्याचे कुरळे दाट केस, मदहोश करणारी नजर आणि चेहऱ्यावरचे मिश्किल भाव. देविका भान हरपण्याच्या मार्गावरच होती. तिला काही समजायच्या आतच त्याने तिला दोन हातांवर अलगद उचलले. तिचा चेहरा अगदी त्याच्याजवळ आला. तिची हृदयाची धडधड आणि त्याची एकाच स्पीडमध्ये धावत होती. देवी, are you happy? तो तिच्या कानात कुजबुजला. हो, खूप, ती नजर चोरत म्हणाली. आता मला खाली उतरवा ना. अबीरने तिला खाली उतरवले. देविका, तुला एक सांगायचं होतं, तो थोडं थांबत बोलला. काय? तिच्या डोळ्यात प्रश्नचिन्ह उभे राहिले. हेच की ज्या दिवशी तू माझ्या टेम्पोमध्ये लपलेली सापडलीस त्या क्षणापासून तू मला आवडली होतीस. मनापासून सांगतोय, नकळत तुझ्यावर प्रेम करू लागलो, पण सांगायची हिंमत होत नव्हती. त्यानंतर तू कोण आहेस हे कळलं आणि मग मी गप्पच झालो, अबीर तिच्याकडे बघत बोलला. खरं प्रेम कधीच लपत नसतं ना दूर जातं. मीही तुमच्यावर प्रेम करत होतीच, देविका म्हणाली. खरंच? त्याने म्हटले. हो, खरं, देविका म्हणाली. Oh Devika, I love you so much. आता पुढे काय प्लॅन आहे? त्याने विचारलं. म्हणजे? ती डोळे मोठे करत बोलली. I mean, बाबांचा बिझनेसमध्ये पूर्ण लक्ष दे. माझी काहीच हरकत नाही आहे. घरचा बिझनेस सांभाळायला मी आणि दादा आहोत, पण बाबा एकटे पडायला नकोत, तो तिच्या गालावर हात ठेवत म्हणाला. देविकाचे डोळे भरून आले. खरंच मी भाग्यवान आहे. माझ्या आयुष्यात अबीर आला. मला कसलीच चिंता नाही. ती त्याच्या मिठीत शिरली. अबीरला सुखद धक्का होता. तिने तिची मिठी गच्च आवळली. मी कायम तुझ्याबरोबर आहे. घरी कोणालाही कंप्लेंटचा चान्स देणार नाही. सगळं काही नीट करेन, प्रॉमिस. देविका बडबड करतच होती, पण अचानक तिचा श्वास थांबला. डोळे मोठे झाले. अबीरने तिचे गुलाबी ओठ स्वतःच्या ओठात लॉक केले होते. दोघांच्या भविष्याची गोड स्वप्ने सुरू झाली होती. अबीरसारखा जावई मिळाला. मग काय, त्याच्यावर बाबा जाम खुश होते, तर आबा आई देविकाच्या संस्कारांवर आनंदी होते. नंतर मात्र बिचारा जितूला देविकाकडून कसलाच त्रास झाला नाही. कथा समाप्त. माझ्या जशा बाकीच्या कथांना आपण खूप प्रेम दिले, तसंच आता एक नवी कोरी कथा आपल्यासाठी पुन्हा घेऊन येते. त्याही कथाला तुम्ही प्रेम द्याल हीच अपेक्षा. Thank you so much. Thanks for watching. Like and comment and do subscribe my channel and support me. Thank you so much.